धुळे सोलापूर महामार्गावर मोरगाव फाट्याजवळ क्रुझर गाडीचा भीषण अपघात झाला असून यामध्ये एक जण ठार तर 18 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. ही घटना आज मंगळवार दिनांक 28 मे रोजी पहाटे 6 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. जळगावहून तुळजापूरकडे जाणाऱ्या भाविकांच्या क्रुझर गाडीला ट्रकने जोराची धडक दिली. या अपघातात क्रुझरमधील 18 जण जखमी झाले असून यात एक जण ठार झाला आहे. ही घटना मोरगाव फाटा या ठिकाणी घडली आहे. सदरील घटनेची माहिती शिवसेनेचे जिल्हा संघटक नितीन धांडे यांना झाल्यानंतर त्यांच्यासह इतरांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल केले. काही रुग्णांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हलवण्यात आले आहे. जळगावहून तुळजापूरकडे काही भाविक क्रुझर गाडीने जात होते. मध्यरात्रीच्या दरम्यान भाविकांच्या या क्रुझर गाडीला मांजरसुंब्याजवळील मोरगाव फाट्यावर ट्रकने जोराची धडक दिली. यामध्ये जितेंद्र जनार्दन सोनवणे वय 30 वर्ष हे गंभीररित्या जखमी होऊन मरण पावले, तर पल्लवी दगडू राठोड, दीपक दगडू राठोड, दगडू कचरू राठोड, शारदा रुपेश ठोंबे, रुपेश दिवाकर मेंबे, दर्शा रुपेश नेवे, आराध्या रुपेश नेवे, मुरलीधरन केशरलाल ललवानी, ललित विनोद वाणी, लोकेश जितेंद्र सोनवणे, रुक्मिणीबाई जनार्दन सोनवणे, सौरभ रवींद्र वाणी, रिंकू जितेंद्र सोनवणे, रुपाली जितेंद्र सोनवणे, विद्या रवींद्र वाणी, रोशनी संतोष वाणी, नेहा गणेश वाणी, उमेश कुंडलिक शेळके यासह हे 18 जण जखमी झाले आहेत. या जखमीमध्ये काही लहान मुले व महिलांचा देखील समावेश आहे. हे सर्व पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथील आहेत. काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचे त्यांना उपचारार्थ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हलवण्यात आले आहे. अपघात झाल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हा संघटक नितीन धांडे यांना झाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी जाऊन सहकार्य केले.